अजूनपर्यंत. आणि लेखकाचं त्यांचं जे मन आहे हे नेहमी आरवलीत गुंतलेलं असायचं. मी नेहमी म्हणतो की घर हा विषय ज्यावेळी येतो, जयवंत दळवींची कुठचीही कादंबरी काढा, त्याच्यामध्ये घर हा विषय ज्यावेळी येतो त्यावेळी आरवलीचंच घर तिथं उभारलं जातं. म्हणजे ते तुम्ही बघितलं कुठचाही, आता बॅरिस्टर म्हणा किंवा इतर कुठच्याही याच्यामध्ये बघा, घर आल्यानंतर आरवलीचं त्या घर त्यांच्या डोळ्यासमोर येतं. आमचा जसा घराची रचना आहे, घरासमोर जसा एक आमचा पार आहे, ते सगळं सगळं त्या कादंबरीमध्ये प्रत्येक वेगवेगळा भाग घराचा आलेला आहे. आणि जयवंत दळवींचं तसं समजून घ्यायचं असेल, त्यांनी आत्मचरित्र लिहिलं नाही, परंतु दळवी जर समजून घ्यायचे असतील तर आत्मचरित्राऐवजी जर तुम्ही वाचलं तर ते तुम्हाला बऱ्यापैकी समजून म्हणजे जयवंत दळवीविषयी कळायला लागेल. आरवलीतलं त्यांचं अतिशय कुटुंबवत्सल असलेले दळवी आरवलीशी आपली नाळ जोडून होते. कुठलाही आरवलीत शिरोड्यात कार्यक्रम असला तर लोक त्यांच्याकडे जायचे, त्यांचे सल्ले घ्यायचे, त्यांच्याप्रमाणे दळवी त्यांना सल्ले द्यायचे आणि मदत पण करायचे. आरवलीला त्यांचं चतुर्थीला, दर चतुर्थीला असं नाही पण चतुर्थीला येणं व्हायचं, किंवा वेतोबाची आमचा ग्रामदैवत वेतोबा त्यांचं श्रद्धास्थान आहे, तिथं येणं व्हायचं, आणि किंवा आमच्या घरात कुठलाही कार्यक्रम असला तरी येणं व्हायचं. माझी आणि भावाची ज्यावेळी मुंज झाली त्यावेळी माझ्या भावाचं पुण्यावाचन माझ्या वडिलांनी केलं आणि माझं पुण्यावाचन जयवंत दळवीने केलं होतं. माझा भावाचं मोठ्या ज्यावेळी लग्न ठरलं 1991 साली, मग त्यावेळी माझे वडील नव्हते, त्यावेळी पुण्यावाचन आणि एक पूर्ण 1.5 महिना जयवंत दळवी हे घरी राहून त्याचं पूर्ण व्यवस्थापन जयवंत दळवीने केलं होतं. अतिशय कुटुंबवत्सल माणूस. ज्यावेळी माझं शिक्षण झालं, मी BSc केलं, त्याच्यानंतर त्यांनी मला 12वी झाल्यानंतर मला पत्र पाठवलं, BSc झाल्यानंतर मला पत्र पाठवलं. त्याचप्रमाणे मी BSc नंतर मी MBAला गेलो, मी MBAला सांगलीला होतो, त्यावेळी त्यांनी मला पत्र पाठवलं, कारण काय आमच्या दळवी कुटुंबात मासे खाणे हा सगळ्यांचा ह्याचा आवडीचा विषय, त्यामुळे मग त्यावेळी मासे सांगलीला तेवढे मासे मिळत नव्हते. त्यांनी मला पत्र पाठवलं होतं, तू सांगलीला जातोयस, तिथं मद हातकणंगलेकर हे माझे मित्र.